आठवे ज्योतिर्लिंग प्रभू नागनाथाचे नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी दर्शन घेऊन दुग्धाभिषेक केला. यावेळी त्यांचा नागनाथ देवस्थानकडून नागनाथ मंदिराची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. नागेश आष्टीकर साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हैच्या जयघोषाने औंढा नगरी दुमदुमून गेली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र पाटील गोरेगावकर, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख जी.डी. मुळे, वशीम देशमुख, तालुका प्रमुख गणेश देशमुख, तालुका संघटक अनिल शिंदे, नगरसेवक अज्जू इनामदार, अजित कादरी, बाबासाहेब गायकवाड, कैलास लोंढे, ॲडव्होकेट प्रदीप लोंढे, ॲडव्होकेट स्वप्नील मुळे, अलीम खतीब, विलास जवादे, प्रकाश पाठक, चंद्रमणी पाईकराव, सुनील खंडागळे, संजय भामिरगे, विष्णू जाधव, श्याम गोरख, सुनील खंडागळे, मधुकर गोरे, विलास जवादे, मुरलीगिरी, गणेश पानबुडे, नागनाथ रेणके, रवी डोंगरदिवे, सुमित मुळे, नंदकुमार पाटील, आकाश सुतारे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वच महाविकास आघाडीच्या सर्वच कार्यकर्ते, नेते मंडळी यांनी खूप मेहनत घेतली. एवढ्या पैशाचा पाऊस असताना सुद्धा मी तर म्हणेल की मी एक असा कॅन्डिडेट आहो की जो महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी पैशामध्ये निवडणूक लढलेली असेल. आता माझ्यासमोर एवढे दिग्गज, सगळे महाराष्ट्राचे एवढे मोठे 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 नेते मंडळींनी तर सारखा पैशाचा पाऊस पडला होता, तरी पण सर्वसामान्य लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेते मंडळींनी ही जी काही ओढाताण केली ते वाखाणण्याजोगी आहे आणि सर्वसामान्य माणसाचा हा विजय आहे, आघाडीच्या सर्व घटकांचा हा विजय आहे असं मी मानतो.